नमस्कार, मी वैष्णवी आणि तुम्ही पाहतात आपला विदर्भ लाईव्ह. शेतकरी नेते रविकांत तुपकर यांच्या नेतृत्वाखाली आज नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा विविध मागणीसाठी मोर्चा काढण्यात आला. ओला दुष्काळ जाहीर करा, सरसकट शेतकऱ्यांना 100% पीक विमा द्यावा, सरसकट शेतकऱ्यांना 50,000 रुपये मदत द्यावी, पुरामुळे जमिनी खरडून गेलेल्या शेतकऱ्यांना एकरी 3 लाख रुपये मदत द्यावी, सरसकट संपूर्ण शेतकऱ्यांना कर्जमुक्त करा, यासह विविध मागण्यांसाठी आज आक्रोश मोर्चा काढण्यात आला आहे. यावेळी मोठ्या प्रमाणात शेतकरी उपस्थित होते.
थोडं खाली पकडा ना.
रोल रोल
सर, आंदोलनासंदर्भात काय सांगता?
ढगफुटी सदृश पावसामुळे नांदेड जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांचं प्रचंड असं नुकसान झालं. सोयाबीन कापसाचं पीक हातातून गेलं, ऊस उत्पादकांचं नुकसान झालं, जमिनी खरडून गेल्या. पण सरकारनं जी काही मदत जाहीर केलेली आहे ती मदत अत्यंत तुटपुंजी आहे. उदाहरणार्थ दुधाळ जनावराला 37,000 रुपये जाहीर केले. दुधाळ जनावर 37,000 रुपयात येतच नाही, 1 लाखाच्या पुढे दुधाळ जनावरांच्या किमती आहेत. त्यामुळे त्या रकमा वाढून दिल्या पाहिजे. आणि 31,500 कोटीचं पॅकेज हे फक्त नावाला सांगण्यापुरतं आहे, खरं पॅकेज हे 6,500 कोटींचंच आहे आणि बाकीचे आकडे फक्त फुगून सांगितलेले आहेत. जुनं जे अनुदान आम्हाला मिळतंय त्याचेच आकडे, त्याची बेरीज करून ते आकडे सांगितलेले आहेत. आज शेतकऱ्यांमध्ये प्रचंड असंतोषाची भावना आहे. आमची दिवाळी अंधारामध्ये चाललेली आहे. म्हणून आमची आज आक्रोश मोर्चाच्या माध्यमातून सरकारला सांगितलंय की आम्हाला सोयाबीनला 8,000 रुपये आणि कापसाला प्रति क्विंटल 12,500 रुपये खाजगी बाजारात भाव स्थिर करा. याच्यासाठी सोयाबीन निर्यात करा, तेलावरचा आयात शुल्क 40-50% वाढवा, कापसाची निर्यात करा, ही आमची मागणी आहे. आणि हे होत नसेल तर सोयाबीन कापसाला प्रति क्विंटल 4,000 रुपये भाव फरक द्या मध्य प्रदेशच्या धर्तीवर, ही सुद्धा आमची मागणी आहे. दुसऱ्या बाजूला कर्जमुक्तीचे आश्वासन तुम्ही दिलं होतं ते पूर्ण केलं पाहिजे आणि एकरी 50,000ची नुकसान भरपाई आम्हाला दिली पाहिजे. शेतमजुरांना महामंडळ स्थापन करून त्यांच्या आरोग्याची आणि शिक्षणाची जबाबदारी सरकारनं उचलली पाहिजे त्यांच्या मुलांची, ही सुद्धा आमची मागणी आहे. अशा अनेक मागण्या घेऊन आज आम्ही प्रचंड आक्रोश मोर्चा कलेक्टर ऑफिसवर आणला. जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेऊन त्यांना निवेदन सादर केलं. 15 दिवसाच्या आत सरकारनं जर का निर्णय आमच्या बाजूने घेतला नाही शेतकऱ्यांच्या, तर 15 दिवसानंतर या राज्यामध्ये भूतन भविष्य असं शेतकऱ्यांचं आंदोलन उभं राहील, ती क्रांती होणार आहे महाराष्ट्रामध्ये. जसं नेपाळला मंत्र्यांना तुडुतुडू हाणलं तसं महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याच्या पोरांनी जर का एखाद्या मंत्र्याला पायाखाली तुडवलं तर कोणाला नवल वाटायला नको.
साहेब, राज्यामध्ये एकीकडे पाहिलं तर सगळ्या शेतकऱ्यांची काळी दिवाळी साजरी करण्याची परिस्थिती आहे, पण नांदेडच्या जिल्हाधिकारी कार्यालय यांच्याकडून दिवाळी पहाट हा कार्यक्रम घेतला जातोय 3 दिवसाचा.
कार्यालयातर्फे दिवाळी पहाट 3 दिवसाचा कार्यक्रम आहे.
आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट, अनुराधा पौडवाल यांना बोलवले आणि लाखो रुपये या ठिकाणी खर्च होणार आहे.
बघा, नांदेड जिल्ह्यामध्ये यावर्षी अतिपावसामुळे सुतक पडलेलं आहे. सुतकासारखी परिस्थिती असताना दिवाळी पहाटसारखा कार्यक्रम घेणं आणि लाखो रुपयाची उधळपट्टी त्याच्यावर करणं हे अत्यंत दुर्दैवी आहे. त्या कार्यक्रमासाठी जो खर्च लागणार आहे तो खर्च जर नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मदत म्हणून दिला असता तर कदाचित शेतकऱ्यांना दिलासा मिळाला असता. हे सरकार असंवेदनशील आहे. हे सरकारमधले कलेक्टर असतील किंवा हे प्रशासनातले अधिकारी असतील, हे मुजोर आहेत. म्हणजे यांना शेतकऱ्यावर आलेल्या दुःखाशी काही घेणं देणं नाही अशी परिस्थिती आहे. भीक नको पण कुत्रावर अशी म्हणायची वेळ आमच्यावर आलेली आहे आणि असा कार्यक्रम घेऊन शेतकऱ्याच्या जखमेवर मीठ चोळण्याचा प्रकार नांदेड जिल्हा प्रशासनाने केलेला आहे.
जाहीर केलेली रक्कम अनुदान अद्यापही शेतकऱ्यांना मिळाली नाही. दिवाळीच्या अगोदर देतो असं बोललं.
लबाडाचं अवतरण जेवल्याशिवाय खरं नाही. हे सरकार लबाड आहे. फक्त घोषणा करणार, 3 हेक्टरची मदत देतो म्हणून सांगितलं आणि मदत मात्र 2 हेक्टरची देत आहेत, अशा पद्धतीचं धोरण आहे. 18,000 रुपये प्रति हेक्टर देतो म्हणले आणि देताना मात्र 7,000 रुपये प्रति हेक्टर द्यायचं त्यांचं प्लान सुरू आहे. सरकारचं जे धोरण आहे ते शेतकऱ्यांच्या विरोधात आहे. उद्योगपतींचं केंद्र सरकारनं 16 लाख कोटीचं कर्ज राईट ऑफ केलं, पण आमचा उद्योग तोट्यात गेलेला असताना आम्हाला कर्जमुक्ती का करत नाही आणि योग्य वेळ आल्यावर करू? आता याच्यापेक्षा कोणती योग्य वेळ? स्मशानात आणि ढगात गेल्यावर कर्जमुक्ती करता का? सरकारला लाज वाटली पाहिजे. या सरकारला सळो का पळो करून सोडल्याशिवाय शेतकऱ्यांची पोर आता शांत बसणार नाही. आमच्या नादाला लागू नका, आम्हाला गृहीत धरण्याचा प्रयत्न कदापि करू नका.
विमान अपघातात मेलेल्या लोकांना कोटीमध्ये मदत मिळाली आणि शेतकऱ्यांना 4 लाख.
कारण विमान अपघातात मेलेल्या लोकांना मदत मिळाली त्याचं आम्हाला दुःख नाही, त्यांना मदत मिळाली तर ती आवश्यकच होती. परंतु आम्ही पण माणसं आहोत, आमचंही माणूस म्हणून जगणं सरकारने मान्य केलं पाहिजे आणि माणसासारखी ट्रीटमेंट आम्हाला दिली पाहिजे. आम्ही आत्महत्या केली की 1 लाख रुपये देता, आम्हाला नुकसान भरपाई बरोबर देत नाही. म्हणजे शहरी लोकांना वेगळा न्याय आणि ग्रामीण भागातल्या लोकांना वेगळा न्याय अशी सरकारची दुटप्पी भूमिका आहे. हे चालणार नाही. जोपर्यंत आम्हाला 100% नुकसान भरपाई मिळत नाही, हेक्टरी 50,000 रुपये नुकसान भरपाई मिळत नाही, तोपर्यंत लढाई जारी रहेगी आणि लढाई अशी आरपारची आम्ही उभी करणार आहे. या सरकारच्या बुडाखाली आग लावल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. मंत्र्यांना महाराष्ट्रात फिरणं सुद्धा मुश्किल होईल येणाऱ्या काळामध्ये. एवढा मोठा शेतकऱ्यांचा लढा येणाऱ्या काळामध्ये उभा राहणार आहे.